नमस्कार मंडळी, आज सकाळीच उठून आम्ही गेलो होतो मालवणच्या लिलावामध्ये. हा बघा, हा जो समुद्रकिनाऱ्यावर जो किल्ला दिसतो आहे हा आपला सिंधुदुर्ग किल्ला आहे, जो आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे. या किल्ल्यावर जर जायचे असेल तर इथलीच एक बोट पकडून तुम्ही या किल्ल्यावरती जाऊ शकता आणि किल्ल्याला भेट देऊ शकता. इथे रोज सकाळी आणि संध्याकाळी माशांचा लिलाव भरतो, सकाळी सहा ते साडेआठ वाजेपर्यंत आणि संध्याकाळी पण त्याच वेळी. इथे तुम्हाला रोज ताजे आणि फडफडीत मासे मिळणार, स्वस्त पण मिळतात. पण जेव्हा हा सीझन असतो त्या सीझनच्या टाईममध्ये जे पर्यटक येतात ना, त्यावेळेला हे मासे खूप महाग होतात. वेगवेगळ्या पण भरपूर प्रकारचे मासे आपल्याला या लिलावामध्ये पाहायला मिळतात. इथे लिलाव कसा केला जातो ते पहा.
दोनशे वीस, दोनशे पंचवीस, दोनशे तीस, दोनशे पस्तीस, दोनशे चाळीस, दोनशे पंचेचाळीस, दोनशे पन्नास, पंचावन्न, दोनशे साठ, दोनशे पासष्ट, दोनशे सत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे ऐंशी, दोनशे पंच्याऐंशी, तीनशे रुपये, तीनशे, तीनशे रुपये, तीनशे पाच, तीनशे दहा, तीनशे दहा, तीनशे दहा, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे पंधरा, तीनशे वीस, तीनशे पंचवीस.
इथे मुशी, बांगडे, ढोमी, सुरमई, सौंदाळे, बोराटे, सुळे, लेपा, कोलंबी, म्हाकले आणि अशा अनेक प्रकारचे मासे तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तुम्हाला जे हवे ते मासे तुम्ही इथे या लिलावात जाऊन घेऊ शकता.
आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये.
बघा इथे किती ताजे आणि फडफडीत मासे आहेत, फडफडतायत ना, एकदम ताजे. सकाळीच बोटीने जे मासे इथे येतात ना ते आधी या लिलावामध्ये येतात आणि मग जे राहिलेले मासे असतात ते बर्फात स्टोरेज करून ठेवले जातात आणि मग मार्केटला विकायला नेतात. इतके ताजे आणि फडफडणारे मासे तुम्हाला मुंबईला नाही मिळणार, ते फक्त इथे मालवणच्या लिलावामध्येच मिळतात. आणि ताजे मासे खाण्याचा आनंद पण काही वेगळाच असतो.
सहाशे पन्नास, सहाशे पन्नास, सहाशे पन्नास, सहाशे पन्नास, सहाशे पन्नास, जोड सहाशे पन्नास, सहाशे पन्नास, पंचावन्न, साठ, सातशे.
हा बघा, हा आहे जिताडा मासा. मुंबईमध्ये या माशाला जिताडा म्हणतात, पण गोव्यामध्ये हा चणक मासा म्हणून ओळखला जातो. चणक थाळी गोव्याची खूप फेमस आहे आणि किती ताजे फडफडीत आहेत ते बघा.
काही लोक कोकणात येतात ज्यांना भरपूर मासे खायचे असतात, त्यांच्यासाठी लिलावात मिळणारे मासे हे एक बेस्ट ऑप्शन आहे.
अठराशे, एकोणीसशे, एकोणीसशे पाच, पन्नास, एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे पंचावन्न, साठ, एकोणीसशे साठ, पासष्ट, सत्तर, एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे सत्तर.
भरपूर आणि ताजे फडफडीत मासे इथे खायला मिळतात. मासे घेण्यासाठी इथे लोकांची किती गर्दी आहे ती बघा, कारण इथे स्वस्त मासे मिळतात म्हणून. या गोणीमध्ये शिंपल्या आहेत, बघा किती शिंपल्या गोणीमधून काढल्या जात आहेत. याला गावची लोक मुळे म्हणतात, मुंबईला शिंपले किंवा तिसऱ्या म्हणतात. आम्ही ही सुरमई घेतली होती, एक किलोची ही सुरमई आहे, खूप सुंदर ताजी आणि फडफडीत. ही बघा. जिथे हा लिलाव चालू असतो तिथेच एका बाजूला ना मासे कापून देणारे लोक बसलेले असतात. ते पर के जी प्रमाणे चार्जेस घेतात मासे कापून देण्याचे. त्यांच्याकडून तुम्ही तुम्हाला हवे तसे आणि हवे त्या साईजमध्ये मासे कापून घेऊ शकता, कारण ते लोक फक्त मासे कट करून देण्यासाठीच तिथे बसलेले असतात. तर आम्ही या बाजूला बसलेल्या कोळणीकडून ही सुरमई कट करून घेतली होती. खूप सुंदर आणि एकदम पातळ पीसेस ते लोक करून देतात, कारण त्यां-, त्यांना अनुभव असतो मासे कापण्याचा. खूप सुंदर प्रकारे ते कापून देतात आपल्याला. तर अशा पद्धतीने हा माशांचा लिलाव मालवणमध्ये भरतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.